अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. Swami Samarth महाराजांची कधीतरी आठवण झाली मग आपण सेवा करायला घेतो किंवा कोणीतरी सांगितलंय म्हणून त्यांच्या म्हणण्यानुसार आपण सेवा करतो, पण मनात श्रद्धा नसेल, भाव नसेल तर त्या सेवा करण्याला काहीच अर्थ नसतो. जो भक्त दररोज स्वामी समर्थ महाराजांची स्वामीचरित्र सारामृतचे 3 अध्याय पठण करणं, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणं आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणणं, या सेवा जो नित्य नियमाने करतो, कसलाही खंड न पाडता, त्याचा सर्व काही जे आहे ना, सुख दुःख सगळं महाराज पाहून घेतात. त्याला महाराज कधीच एकटं सोडत नाही. उगीच कधीतरी करायची म्हणून सेवा करण्यापेक्षा नित्य नियमाने सेवा करा, कसलाही खंड न पाडता. मग बघा स्वामी तुम्हाला कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता भासू देणार नाही. आपण स्वयंपाक करत असताना पायामध्ये चप्पल घालतो, हातामध्ये मोबाईल घेतो, TV चालू करतो, गाणी लावतो आणि मग स्वयंपाक करतो. असं करण्यापेक्षा तुम्ही जर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत स्वयंपाक केला तर ते अन्न चविष्ट तर होणारच आहे, पण जे अन्न तुम्ही जेवढ्या व्यक्तींसाठी बनवले तेवढ्या व्यक्तींना पुरूनही जर 4 लोक जरी तुमच्या घरी आले ना तरी त्यांना ते अन्न पुरेल. इतकं श्री स्वामी समर्थ या नामस्मरणामध्ये ताकद आहे. महाराजांच्या आशीर्वादाने तुम्ही महाराजांची फक्त सेवा करा, सगळं महाराजांच्या चरणी सोडून द्या. बघा महाराज तुमचं सगळं दुःख जे आहे ते हरण करतात. स्वामी काय म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्या घरामध्ये नित्यनियमाने स्वामींची सेवा केली जाते. आता नित्यनियमाने सेवा म्हणजे काय, की जिथे शारीरिक, आध्यात्मिक, मानसिक सेवा घडते तिथे महाराज कधीच आपली साथ सोडत नाहीत. सेवा करून सेवकाला जे पुण्यफळ मिळते ते मोठ्या मोठ्या तपस्वी लोकांना सुद्धा मिळत नाही. इतकी नामस्मरणामध्ये, स्वामींच्या सेवेमध्ये शक्ती आहे. स्वामी सेवा करणं म्हणजे काय, की मला मोठं पद भेटलं आणि मला मोठा मान भेटला म्हणजे आपली स्वामी सेवा घडते असं नाही. मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी बाजूला सारून आपण फक्त स्वामी सेवा करायची आहे. जो आपली मान, प्रतिष्ठा, पद या सगळ्या गोष्टी सोडून महाराजांची सेवा करतो तिथे महाराज त्याची साथ कधीच सोडत नाही आणि त्या भक्ताची सेवा महाराजांच्या चरणी रुजू होते.
आपल्या घरामध्ये दोन प्रकारची ऊर्जा असते, एक नकारात्मक ऊर्जा आणि एक सकारात्मक ऊर्जा. नकारात्मक ऊर्जा जर आपल्या घरामध्ये असेल तर सतत वादविवाद होणं, भांडणं होणं, कटकटी, एकमेकांशी न पटणं, शिवीगाळ, अपमान, सतत एकमेकांचं कंपॅरिझन करणं, अशा ज्या गोष्टी आहेत त्या नकारात्मक वातावरणामुळे आपल्या घरामध्ये घडत असतात. कुठेच कसलाच आनंद आपल्या घरामध्ये नसतो. पण जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता, नित्य देवपूजा करता, तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं आणि ते वातावरण टिकूनही राहतं जर तुम्ही नित्य देवपूजा आणि महाराजांची सेवा करत असाल तर.
जर सकारात्मक वातावरण असेल तर आपल्यालाही प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण तयार राहतं, प्रसन्नता राहते. त्यामुळे न चुकता सकाळ संध्याकाळ आपल्या घरात देवपूजा झालीच पाहिजे. सकाळी आपण देवपूजा करतो, पण संध्याकाळी दिवे लागण्याच्या टाईमला 6-6:30च्या टाईमला देवाच्या समोर बसा, दिवा अगरबत्ती लावा. याने बघा तुमच्या घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण राहतं. जे पूर्वजांपासून चालत आलेलं आहे ते आपण पण करत राहिलो तर आपल्याही घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण तयार राहतं. आपल्याला एखाद्याने शिवीगाळ दिली, एखाद्याने आपल्याला अपमानास्पद बोललं की लगेचच आपल्या शरीरामध्ये खूप बदल होतो. आपण त्याचं वाक्य इतकं मनावरती घेतो की त्याच्यामुळे आपल्या सतत आपली चिडचिड होणं, आपल्याला रडायला येणं, आपल्या हार्मोन्समध्ये लगेच बदल होतो आणि त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर होतो. पण ते जेव्हा आपण मंत्र स्तोत्र म्हणतो, देवपूजा करतो, तेव्हा ते प्रसन्नतेचं आणि सकारात्मकतेचं वातावरण असेल, ती ऊर्जा असेल, ते आपल्या शरीरामध्ये पसरते आणि आपले हार्मोन्सही तेवढेच संतुलित राहतात. प्लस आपल्या शरीरामध्ये सर्व काही दिवसभर सकारात्मकच विचार येत असतात. जेव्हा आपण नित्य देवपूजा करतो, महाराजांची पूजा करतो, तेव्हा आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. मग कुणीही आपल्याला शिवीगाळ करो, आपल्याविषयी वाईट बोलो, आपल्याला त्या गोष्टीचा फरकच पडत नाही, कारण आपण तेव्हा महाराजांच्या चरणी सेवा रुजू करत असतो. दुसरी गोष्ट, आपण सकाळी सेवा करतो, त्याचा इफेक्ट आपल्यावरती दिवसभर राहतो आणि परत संध्याकाळी जेव्हा तुम्ही संपूर्ण कुटुंबाने एकत्र मिळून जर देवाची सेवा केली तर त्याचाही तुमच्या आयुष्यावरती, घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यावरती सकारात्मक परिणाम होणार आहे. तुम्ही करून पहा आणि अनुभव घ्या. स्वामी समर्थ महाराजांची जी नित्यसेवा आहे त्यामध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याचे दररोज 3 अध्याय पठण करा. अगदी लहान अध्याय आहे, वाचायलाही सोपे आहे, मराठी प्रत आहे. तुम्हाला जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटांमध्ये तुमची ती सेवा होईल. प्लस 11 माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. सकाळी एकदम खूप लोड होत असेल तर तुम्ही सकाळी 6 माळी करा, संध्याकाळी 5 माळी करा किंवा सकाळी 5 माळी संध्याकाळी 6 माळी असा जप करू शकता. तारक मंत्र 11 वेळा म्हणा. बघा काय होतं की जे आपण ह्या सेवा तर करतो, म्हणजे ही नित्यसेवा तर करायचीच आहे, पण दिवसभर आपलं जेव्हा काम चालू असेल ना तेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, नामस्मरण सतत चालू ठेवा. याने सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये खूप फरक घडतो. बघा, जेव्हा मासिक पाळी असेल, सुतक असेल, तेव्हा सुद्धा महाराजांचं नामस्मरण केलेलं चालतं. इतकी नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे आणि त्याला कसलंही बंधन नाहीये की इथेच करायचं नाही, तिथेच करायचं नाही. तुम्ही कधीही, कुठेही आणि कशाही ठिकाणी तुम्ही नामस्मरण करू शकता.
कधी कधी काय होतं की सकाळी आपल्याला सेवा करायला टाईम मिळत नाही. आपण देवपूजा वगैरे करतो, पण घरामधली माणसं असतात की जी बाहेर पडणार असतात, जॉबला जाणार असतात, त्यांचे टिफिन असतील, मुलांचे टिफिन असतील, घरामधल्या सगळ्या जबाबदारी असतात. आता बघा, संसार म्हटलं की ही सगळी कर्तव्य तर आपल्याला पार पाडावीच लागतात. मग कर्तव्यांना आपल्याला मुकायचं आहे का नाही? कर्तव्य बाजूला ठेवून एक एक तास, दोन दोन तास देवासमोर बसून सेवा करायची आहे का तर नाही. तर तुम्ही काय करा,
सगळ्यात आधी तुम्हाला सकाळी जेवढा वेळ असेल तेवढा वेळ तुम्ही देवपूजा करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही एकच माळ करा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करा, पण श्रद्धेने करा. आणि राहिलेली जी सेवा आहे, मग स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय असतील आणि राहिलेले जे 10 माळी तुमचा मंत्रजप असेल, नामस्मरण, तारक मंत्र, हे तुम्ही सगळं स्वामींना सांगा की स्वामी आत्ता मला हे हे काम आहे आणि ते काम मला आत्ताच करावं लागणार आहे, तर मग मी ते काम करून घेते आणि मग तुमच्यापाशी येऊन राहिलेली सेवा करून घेते, असं सांगून सुद्धा तुम्ही उठू शकता. असं काही नाही की एकदा बसलं की सगळ्या सेवा झाल्याच पाहिजे. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करा. ही सेवा एकदा करायची म्हटली की अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपली ही सेवा होऊन जाते. पण बघा तुम्ही काय करता की घरातले सगळी कामं तुमची कर्तव्य बाजूला ठेवता आणि 2-2 तास 1.5-1.5 तास देवांच्या सेवेपाशी बसता किंवा देवांपाशी बसून सेवा करता, पण ती सेवा महाराजांच्या चरणी कधीच रुजू होत नाही. कारण कुठेतरी तुमच्या मुलाला जायचंय, तो तुमची वाट पाहतोय की तुम्ही त्याचं उरकून द्यावं, त्याचं टिफिन बनवून द्यावा, किंवा तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला सकाळी जेवायला लागत असेल तर ते जेवायचं करायचं सोडून तुम्ही देवपूजा करत बसलेला आहात, किंवा एखाद्याला नाश्ता करायचा आहे. अशा पद्धतीने की त्यांची तुम्ही जी कर्तव्य आहेत ती बाजूला ठेवली आणि तुम्ही सेवा करत राहिली तर ती सेवासुद्धा महाराज कधीच मानून घेत नाही. कारण महाराजांचं असं आहे की तुम्ही सेवा करा पण तुमच्या कर्तव्याला मुकू नका. स्वामींचं म्हणणं कसं आहे की घरात आपले आई वडील, लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील, सासू सासरे असेल, नवरा असेल, पहिल्यांदा त्यांची जी काही तुमची त्यांच्या बाबतीतली कर्तव्य आहेत ती तुम्ही पार पाडा, समाधानी ठेवा त्यांना, त्यांना तृप्त करा आणि मग तुम्ही माझी सेवा करा. तुम्ही सकाळच्या वेळेत देवपूजा करून घ्या, राहिलेली जी सेवा आहे ती तुम्ही नंतर जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. वेळ काढावा लागतो मान्य आहे, पण तुमच्या कर्तव्याला मुकून तुम्ही वेळ काढण्यात काहीच अर्थ नाही आणि ती सेवा महाराजांच्या चरणी सुद्धा रुजत नाही. कारण ती सेवा करत असताना आपलं मनही स्थिर नसतं की चला पटपट सेवा करायची आहे, परत मला हे काम करायचे, मला ते काम करायचे. मग त्यापेक्षा तुम्ही सगळी कामं व्यवस्थित करून एकदा स्थिर मनाने सेवा करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे ती वेळ सोडून तुम्ही दिवसभरात कधीही स्वामीचरित्र सारामृत असेल, नित्य नामस्मरण असेल आणि 11 माळी जप असेल करू शकता. तुम्ही तुमची कर्तव्य जबाबदाऱ्या पार पाडून सेवा करा, पण सेवा करा, सेवा करण्याला कोणीही चुकवू नका. मी म्हणत नाही की एकदाच बसलं की सगळी सेवा करा किंवा महाराजही असं म्हणत नाही. तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही सकाळी अर्धी सेवा करा, संध्याकाळी अर्धी सेवा करा तरी चालेल. दोन्ही टाईम महाराजांना मुजरा करा, दोन्ही टाईम महाराजांची आरती करा. महाराजांची एकदम छोटीशी पण आरती आहे, एक दोन मिनिटांची ती आरतीसुद्धा तुम्ही मोबाईलला लावू शकता किंवा पाठ करून ती दोन्ही टाईम तुम्ही म्हणू शकता. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात. सेवा करायचीच म्हटलं तर, महाराजांना प्रसन्न करायचंच म्हटलं तर दोन्ही टाईम तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे. आता छोटी आरती म्हटलं तर कोणती?
तर जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. चेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरणालो तुमच्या चरणांसी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले न लगे त्या पार, तेथे जडमूड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. देवादिदेवा तू स्वामी राया, निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागत तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मिलोय. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुतान लगे चरणावे गय. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर अगदी 4 कडव्याची ही लहानशी आरती 2 टाईम तर तुम्ही म्हणू शकता. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you all.